आता लाडकी बहीण योजनेबाबत राज्य शासनाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. ज्या महिलांना जानेवारीचा हप्ता भेटला नसेल त्यांना हे 2 कागदपत्र जमा करावे लागतील. ज्या महिलांकडे 2 कागदपत्र नसतील अशा महिलांना आता या योजनेपासून काढण्यात आलं आहे आणि यापुढे येणारा एकही हप्ता त्यांना दिला जाणार नाही. आता तुम्हाला सांगतो कोणते 2 कागदपत्र जमा करावे लागतील आणि महिलांना ज्यांना 1500 भेटले नाही त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण ज्या महिलांना 1500 रुपये मिळाले आहेत त्या तर योजनेमध्ये राहतीलच, पण ज्या महिलांना पैसे भेटले नाही त्यांना हे 2 कागदपत्र जमा करावे लागतील. आणि सोबतच ज्यांना 1500 रुपये भेटले त्यांना पुढचा हप्ता कसं मिळणार आहे आणि केव्हा मिळणार आहे ती सुद्धा अपडेट आपल्याकडे आलेली आहे. तर सर्वात प्रथम आपण पाहूया की लाडकी बहीण योजनेसाठी या 2 कागदपत्र कोणते असणार आहे आणि ते कुठं जमा करायचे आहे. हे 2 कागदपत्राची मागणी जी आता करण्यात आली आहे ते आता नवीन 2025 जे पैसे वाटप सुरू झालेले आहे यासाठी बऱ्याच अशा महिला आहेत त्यांनी एका नावावर 2 फॉर्म भरून लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांनी घेतलेले आहेत. अशा महिलांना या योजनेपासून काढण्यासाठी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता हे 2 कागदपत्राची मागणी करण्यात आलेली आहे. तर सर्वात प्रथम आपण पाहूया कोणते 2 कागदपत्र आहे. इथं पाहू शकता तुम्ही, आता Ladki bahin yojana अंतर्गत 2 कोटी 40 लाख बहिणींना याचा लाभ भेटला आहे आणि अजूनही 37 लाख महिला अजून या योजनेपासून वंचित राहिल्या आहे. आता अशा महिलांना लाडकी बहीण योजनेच्या पासून काढण्यासाठी त्यांनी हे 2 कागदपत्राची मागणी केली आहे. काही किरकोळ महिलांचे अर्ज अजूनही पेंडिंग दाखवत आहे आणि इन रिव्ह्यूमध्ये सुद्धा दाखवत आहे. म्हणजे अशा महिला आहेत त्यांना मागचे हप्ता भेटला आहे पण यापुढे येणारा एकही हप्ता त्यांना दिला जात नाही, कारण त्यांना या योजनेपासून काढण्यात आलेला आहे. आता तुम्हाला कसं कळणार आहे की तुम्ही या योजनेपासून काढण्यात आलंय का तुम्हाला योजनेपासून राहणार म्हणजे तुम्हाला हप्ता भेटणार आहे की नाही, तर त्यासाठी तुम्हाला एकच पर्याय करावा लागेल. ही माहिती संपूर्ण तुम्ही ऐकून घ्या, तुम्हाला सर्व काही व्यवस्थित समजून जाईल. ठीक आहे, आतापर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून टाका, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर घेऊन आलोय. तर सर्वात प्रथम आता अशा महिलांना या योजनेपासून काढण्यात आलंय ज्यांच्याकडे हे 3 नियमांबद्दल माहिती असणे गरजेचं आहे. आता सर्वात प्रथम तुम्ही ऐकलं असेल की ज्यांच्याकडे फोर व्हीलर असेल, ज्यांच्याकडे शेती वगैरे असेल, ज्या महिलांच्या नावावर शेती असेल किंवा त्यांच्या कुटुंबामध्ये कोणी टॅक्स भरत असेल, आणि अशा महिला देखील आढळून आल्या आहेत की ज्यांचं लग्न झाल्यानंतर दुसऱ्या राज्यात त्या महिला गेल्यामुळे त्यांना या योजनेपासून काढण्यात आले आहे. आता भरपूर अशा महिला आहेत ज्यांचं आधार कार्डमुळे सुद्धा या योजनेपासून त्यांना काढण्यात आलंय. आता महिलांच्या नावावर जे आधार कार्ड असतं ते आधार कार्ड त्यांनी अपडेट न करता त्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरला होता आणि त्यांचं बँक अकाउंटशी लिंक आधार कार्ड झालेलं नव्हतं. तर अशा महिला आढळून आल्यामुळे या महिलांना आता योजनेपासून काढण्यात आलं आहे. आता तुम्हाला अशा भरपूर महिला सुद्धा आहेत ज्या श्रीमंत महिला असून सुद्धा Ladki bahin योजनेसाठी यांनी फॉर्म भरलेला आहे, तर अशा महिलांना देखील काढण्यात आलंय. आणि सोबतच अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून भरपूर अशा महिला आहेत त्यांच्या अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून महिलांना फक्त 3 सिलेंडरचे पैसे म्हणजे 3 सिलेंडर त्यांना दिले जातात. पण अशा भरपूर महिला आहेत त्यांच्या नावावर अन्नपूर्णा योजनेचा त्यांचा गॅस कनेक्शन नाही, म्हणजे महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन असणे गरजेचं असतं. पण पुरुषांच्या नावावर गॅस कनेक्शन असून त्यांनी सुद्धा अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून त्यांनी याचा लाभ घेतलेला आहे. तर अशा महिलांना देखील अन्नपूर्णा योजनेपासून पण काढण्यात आलं आहे आणि Ladki bahin योजनेपासून पण काढण्यात आलं आहे. म्हणून सांगतो, तुम्ही आत्ताच्या आत्ता तुम्ही चेक करून घ्या की तुम्ही Ladki bahin योजनेसाठी पात्र आहात की नाही आणि पुढील जो हप्ता तुम्हाला मिळणार आहे तो तुम्हाला आता 1500 नाही तर तुम्हाला 2100 प्रमाणे देण्यात येणार आहे. कारण Ladki bahin yojana आता जानेवारीचा हप्ता वाटप झाला 1500 पासून, पण पुढचा हप्ता तुम्हाला आता 2100 प्रमाणेच मिळणार आहे. आता फॉर्म भरताना तुम्ही पॅन कार्ड, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड तुम्ही दिलं असेल आणि सोबतच तुम्ही तुमचं आधार कार्ड जे अपडेट असेल ते दिलेलं असेल, मग तुम्हाला हे 2 कागदपत्र नक्की सादर करावे लागतील, तरच तुम्हाला आता या योजनेपासून तुम्हाला पुढील लाभ भेटणार आहे. पुढील 5 वर्षापर्यंत तुम्हाला काही करायची गरज नाही, फक्त हे 2 कागदपत्र आता तुम्ही जमा करून घेणं महत्त्वाचं आहे. सर्वात प्रथम जे कागद तुम्हाला जमा करायचं आहे तो म्हणजे तुमचा इन्कमचा प्रूफ, म्हणजे 2025चा तुमचा इन्कम किती आहे. आता तुम्हाला माहिती आहे Ladki bahin योजनेचा फॉर्म भरताना 2.5 लाखापेक्षा ज्यांचं उत्पन्न कमी असेल त्यांनाच या योजनेचा लाभ दिला होता. पण भरपूर अशा महिला आहेत त्यांनी 2024 म्हणजे मागच्या वर्षी त्यांनी इन्कम दाखल केलं होतं, पण या वर्षाचं इन्कम त्यांनी दाखल केल्यामुळे त्यांना आता या योजनेपासून काढण्यात आलं आहे. अशा भरपूर महिला आहेत त्यांचं 2.5 लाखापेक्षा उत्पन्न जास्त आहे तरी सुद्धा त्या योजनेचा लाभ घेत आहे. तर अशा महिलांना काढण्यासाठी आता तुम्हाला 2025चा नवीन इन्कम जमा करावा लागेल. आणि तुम्ही इन्कम कार्ड काढताना तुम्ही फक्त हे लक्षात घेणं गरजेचं आहे की मागील 3 वर्षाचं इन्कम तुमच्या एका इन्कममध्ये येतं. म्हणजे तुम्ही जर आता 2025चं इन्कम कार्ड काढणार तर त्यामध्ये 2024, 2023 असं 2023, 24 आणि 25 असं मागचे 3 वर्षाचं इन्कम तुमचं त्या इन्कममध्ये दिसणार आहे. तर तुमचं इन्कम 3 वर्षाचं 2.5 लाखापेक्षा कमी असणे गरजेचं आहे. आणि जर तुमचं इन्कम आढळून आलं की 2.5 लाखापेक्षा जास्त आहे तर आता तुम्हाला या योजनेपासून काढण्यात येणार आहे. हे सर्वात पहिला कागदपत्र तुम्हाला जमा करायचं आहे. आणि सोबतच दुसरा जो तो कागदपत्र तुम्हाला जमा करायचा आहे तो म्हणजे तुमच्या कुटुंबात किती महिला आहेत, म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये एकूण किती महिला आहेत. उदाहरणार्थ जर तुमच्या कुटुंबामध्ये 2 महिला असतील तर Ladki bahin योजनेच्या माध्यमातून दोघं महिलांना याचा लाभ दिलेला आहे. ठीक आहे. आता जर तुमचे 2 सुना असतील किंवा तुमच्या कुटुंबात आई, वडील, त्यानंतर 2 सुना वगैरे असतील किंवा 3 महिला असतील किंवा 4 महिला असतील, अशा कुटुंबांना आता एक कागदपत्र जमा करावं लागेल. ते कागदपत्र जर तुम्ही जमा केलं नाही, म्हणजे या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला एका कुटुंबामध्ये 2 महिलांना लाभ दिलेला आहे. 2हून जास्त महिला असेल तर त्यांना हे कागदपत्र सादर करावं लागेल, तरच त्यांना योजनेचा लाभ दिला जात आहे. आता हे कागदपत्र कसं सादर करावं लागेल? तुमच्या दारिद्र्य रेशन कार्डमध्ये त्यांचं नाव असेल, ठीक आहे. आता तुम्हाला दारिद्र्य रेशन कार्ड तुम्हाला जमा करावं लागेल, त्याचा झेरॉक्स तुम्हाला द्यावं लागेल की तुमच्या कुटुंबामध्ये 2हून जास्त महिला आहेत तरीसुद्धा आम्हाला या योजनेचा लाभ भेटणे गरजेचं आहे. कारण महिला कुटुंबामध्ये आहेत, पण ते देखील त्यांचं आता नवीन म्हणजे नवीन जी रिचेकिंग चालू केल्यामुळे 2 महिलांना पैसे मिळाले असतील आणि तिसरी जी महिला असणार आहे त्यांना योजनेचा लाभ दिला नव्हता, ठीक आहे. आता महिला असणार आहे तर 2 महिलाहून जास्त जर राहणार तर तुम्हाला हे कागदपत्र जमा करावे लागेल, ठीक आहे. जर तुम्हाला हे कागदपत्र तुम्ही जमा केलं नाही तर तुम्हाला या योजनेचा एकही हप्ता पुढील दिला जाणार नाही. आता जानेवारीचाही दिला जाणार नाही, पुढील येणारा एकही हप्ता तुम्हाला दिला जाणार नाही. म्हणून हे 2 कागदपत्र तात्काळ जमा करणे गरजेचं आहे. आता 2 कागदपत्र कुठं जमा करायचं? तुमच्या अंगणवाडीचे सेवकांकडे हे 2 कागदपत्राचा झेरॉक्स आणि सोबतच तुमचा एक फॉर्म सुद्धा दिला जाणार आहे. आता अंगणवाडी सेविकांकडे तो फॉर्म तुम्ही मागू शकता की आम्हाला आता Ladki bahin योजनेचा हप्ता मिळाला नाहीये, तर आम्हाला आता नवीन फॉर्म भरायचा आहे, तर त्यामध्ये आम्हाला फक्त प्रूफ करून द्यायचं आहे सरकारला की आमच्या कुटुंबामध्ये 2.5 लाखापेक्षा उत्पन्न कमी आहे आणि 2हून जास्त महिला नाही, असं तुम्हाला प्रूफ करून देणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही हे प्रूफ करून दिलं तर तुम्हाला यापुढे कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम येणार नाही आणि दर महिन्याचा हप्ता जो आहे तुम्हाला रेग्युलर प्रमाणे देण्यात येणार आहे. आता सादर करताना सोबतच तुम्ही आधार कार्ड सुद्धा जॉईन करणे गरजेचं आहे. आणि जर आधार कार्ड तुमचं अपडेट असेल तरच ते जॉईन करा, जर अपडेट नसेल तर तुम्ही जॉईन करू नका, ठीक आहे. सोबतच आता जे नवीन पॅन कार्ड 2.0 लॉन्च झालेला आहे त्याचं सुद्धा झेरॉक्स जर तुम्ही दिलं तर तुम्हाला भविष्यात कुठलीही प्रकारचं अडचण येणार नाही आणि तुम्हाला Ladki bahin yojana कायमस्वरूपी चालूच राहील. हे 2 कागदपत्र तुम्ही आणि एक सोबत फॉर्म सुद्धा दिला जाणार आहे, तो फॉर्म भरून आणि हे 2 कागदपत्र जमा करून तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे जमा केलं तर तुम्हाला येणारा जो हप्ता आहे तो लवकरच 2 दिवसाच्या आत तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहे आणि पुढील येणारा एकही हप्ता तुम्हाला तुमच्या टाईमवर वेळेवरच तुम्हाला जे तारीख दिली त्या तारखेप्रमाणे जमा होणार आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारच्या अडचण तुम्हाला येणार नाही, ठीक आहे. आता जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलला सिलेक्ट करा. भेटूया पुढच्या मोठ्या माहितीमध्ये.